विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न गट क मुख्य परीक्षा 2023 ला आलेला आहे. सोडियममध्ये ॲटॉमिक नंबर 11 सांगितलंय आणि ॲटॉमिक मास नंबर 23 सांगितलंय, तर त्यामध्ये प्रोटॉन किती असणार आहे आणि इलेक्ट्रॉन किती असणार आहे असं दिलेलं आहे. जर तुम्ही व्यवस्थित जर बघितलं तर सोडियममध्ये ॲटॉमिक यानी काय आहे, झेडनी दाखवतो ॲटॉमिक नंबर 11 आहे आणि ॲटॉमिक मास नंबर ए ने दाखवतो 23 आहे. जर बघितलं ॲटॉमिक मास नंबर म्हणजेच प्रोटॉनची संख्या आहे, म्हणजेच प्रोटॉनची संख्या किती असणार आहे, 11 आहे, कारण ॲटॉमिक मास नंबर म्हणजेच प्रोटॉनची संख्या असते. ॲटॉमिक जर बघितलं मास नंबर यानी काय अणुवस्तुमान जर बघितलं 23 आहे आणि ॲटॉमिक नंबर किती 11. 23 मधून जर 23 मधून 11 मायनस केलं तर आपल्याला न्यूट्रॉनची संख्या भेटते किती 12. कधी पण बघा अणुवस्तुमानामधून अणुअंक ॲटॉमिक मास नंबर मधून ॲटॉमिक नंबर मायनस केलं तर न्यूट्रॉनची संख्या मिळते. म्हणजे याचा अर्थ सोडियममध्ये 11 प्रोटॉन आहेत आणि जेवढे प्रोटॉन असतात तेवढेच इलेक्ट्रॉन असतात, म्हणजे 11 इलेक्ट्रॉन आहे आणि न्यूट्रॉनची संख्या 12 आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात अणुसंरचना नावाच्या टॉपिकमध्ये. या ठिकाणी बघा 11 न्यूट्रॉन आणि 12 प्रोटॉन, 11 इलेक्ट्रॉन आणि 12 न्यूट्रॉन, 11 प्रोटॉन आणि 12 प्रोटॉन आणि 11 इलेक्ट्रॉन, 12 इलेक्ट्रॉन आणि 11 न्यूट्रॉन दिलेले आहे. तर या ठिकाणी व्यवस्थित बघा, तर म्हणजे न्यूट्रॉनची संख्या किती असायला पाहिजे 12 आणि इलेक्ट्रॉनची किती 11. म्हणजे प्रश्नांचं उत्तर काय आहे तिसरं.